शेतकरी बांधवांनो नमस्कार. आजच्या या सकाळच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओसुद्धा नक्की लाईक करा. आपण बातमीपत्रास सुरुवात करूया. राज्यात यंदाही ज्वारी पेरणीत सोलापूरचा दबदबा, मराठवाड्याने हरभरा व्यापला, नागपुरात गहू अधिक. लग्न केल्याने पत्नीचा मालक होत नाही, अलाहाबाद हायकोर्ट. पत्नीने स्वतःचे अधिकार अबाधित ठेवावे. त्यानंतर पुढील बातमी, शेतकरी नेते डल्लेवाल यांची प्रकृती खालावली, आज बोलताही येत नव्हते, डॉक्टरांचा रिपोर्ट. कृषी सुधारणांसाठी पुन्हा केंद्राने टाकले पाऊल, राज्य सरकारांसोबत चर्चेअंती आराखडा तयार होणार, कांदा निर्यात शुल्क रद्द करा, ॲडव्होकेट कोकाटे यांची मागणी. रोज 700 ते 800 फोन, जीवे मारण्याची धमकी, अंजली दमानिया यांची मुंडेच्या कार्यकर्त्यांवर यांचा आरोप. बटाट्याच्या सालीपासून इथेनॉल निर्मिती शक्य, वाराणसीच्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे संशोधन. संतप्त शेतकऱ्याचा सोयाबीन खरेदी केंद्रासमोर आत्मदहनाचा प्रयत्न, खरेदीस होत असलेल्या विलंबाचा परिणाम, किती दिवस आम्ही संयम ठेवणार? छत्तीसगडमध्ये गहू, डाळ, तेलवर्गीय शेतमालावरील बाजार शुल्क माफ, प्रक्रियेला प्रोत्साहनासह सामान्य करता दर आवाक्यात राहण्यासाठी मोठा निर्णय. दाक्षिणात्य भागातून निर्यातीच्या केळीची आवक वाढली, सोलापूर जिल्ह्यातील दररोज 12 कंटेनरची निर्यात. डीसीसीचे 42 कोटी रुपये कर्ज न भरता फसवणूक, सुधीर सोपल, योगेश सोपलांसह 10 जणांवर गुन्हा. त्यानंतर पुढील बातमी, सोयाबीनप्रमाणे तुरीचे होऊ देऊ नका, हमीभावाने वेळेत खरेदी सुरू करण्याची शेतकऱ्यांची मोठी मागणी. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या ताज्या झटपट बातम्या. धन्यवाद.